आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली आहे. आज मतदान किटचे वाटप होणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या प्रचार यंत्रणेसाठी जालना जिल्ह्यात 14 हेलिकॉप्टर्सनी घिरट्या घातल्या असल्याची माहिती जालन्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. तसेच उद्या होणाऱ्या मतदानासाठी कशी यंत्रणा असणार आहे याविषयी देखील त्यांनी माहिती दिली.
कलेक्टर सर, ज्या आपण रक्कम जप्त केल्या, ज्या पकडलेल्या आहेत, त्याच्यात किती जणांची छाननी केली आणि किती जण ॲक्च्युअली रक्कम त्यांच्या त्यांना आपण परत केल्या, अशी काही तपासणी तर करावं लागत असेल ना, ती खरंच हवाला मार्फत आली आहे का काही देण्या घेण्यासाठी आली की कोणाची वैयक्तिक आहे?
यामध्ये आपण तपासणी करतो. आपल्याकडे बँकांच्या रकमा कोणत्याही जास्ती झाल्या नव्हत्या. त्याच्यामध्ये एकदा ATMचा एक QR code match होत नव्हता, पण तो झाला होता. एक रक्कम होती जी हवालाची सस्पेक्टेड होतं, त्याचा तपास आणखीन चालू आहे.
असण्याची शक्यता होती. हां.
फक्त एकाचाच तपास आहे, बाकी सगळे क्लिअर झाले,
बाकीच्या
नाही, आपली गाईडलाईन अशी असते सर, 50,000च्या वरची कुठलीच रक्कम आहे तर त्याला सीज करून ROला रिपोर्टिंग केली जाते आणि जर 10 लाखाच्या वरती आहे तर RO किंवा पोलीस त्यांना
नील झाले. बर.
इन्कम
इन्कम टॅक्सला पण त्याच्याबद्दल नोटिफिकेशन करतात. पण आता एक्झॅक्टली किती सोडली आणि किती नाही आहे ते आकडा घेऊन आपल्याला सांगावं लागणार. आत्ता आकडा नाही आहे, ते RO wise
RO wise
चालेल सर, विनाकारण त्यांची बदनामी पण होते ना अशा वेळेस.
आकडा असतो.
रक्कम पकडली माझ्या गाडीत असेल तर माझं नाव येऊन जातं ना, रक्कम पकडली.
हो, पण काय आता ते
पण ज्यावेळेस सुटतो, माझा काही दोष नाही, तुम्ही तपासणी करता मला सोडून देता, त्यावेळेस परत माझं नाव येत नाही ना की मी निर्दोष सुटलो म्हणून.
जस्टिफिकेशन
त्यामुळं ते असे किती केसेस
नाही नाही, आपण
हे एक आकडा आपल्याला देता येईल ना, RO wise ते आकडा घ्यावा लागणार. वो आकडा दे देंगे, आकडा आपको दे देंगे.
आकडा काढून देऊ.
ते पण महत्वाचं आहे.
आणि त्यामध्ये दोषी म्हणून काही असं नसतंच.
कोणाचं
आता एका जिल्ह्यामध्ये APMC मार्केटची साधारणतः खूप मोठी रक्कम होती, त्यांनी त्या सगळ्या पावत्या दाखवल्या आणि त्यानंतर ते सोडले. सो त्यामुळं एकदा रिझन दिल्यावरती त्याच्यात काही एवढा इश्यू नाही.
हेलिपॅडवर किती स्टार प्रचारकांची किंवा किती नेत्यांची झडती घेण्यात आली आपल्याकडे? किती लोक आले होते हेलिपॅडवर आणि किती लोकांची झडती घेतली
FST सांगू शकतो.
सर? पण किती लोक आले हेलिपॅडनं?
नाही, पोलीसचं काम नाही ना तो, ROचं काम असतो तो.
सरांकडे असेल ना किती लोक हेलिपॅडचं? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर. किती अधिकारी आपल्या जालना जिल्ह्यात हेलिपॅडनं प्रवास केला ज्यांनी स्टार प्रचारक म्हणून केले, अशी तर यादी असेल आपल्या. यादी नसली तरी आकडे, किती लोक हेलिपॅड, त्यांच्या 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 बॅगा तपासल्या का आपण?
14 आहेत तसे. हां, नाही, स्टार प्रचारक म्हणून नाही, हेलिपॅडची परवानगी कोणी मागू शकतो.
त्यांच्या बॅगा तपासल्या का?
हां हां हां.
मग जे आले हेलिपॅडनं त्यांच्या बॅगा तपासल्या का आपण किती ठिकाणी?
गाईडलाईनमध्ये काय आहे की हेलिकॉप्टरमधून समजा एखादी बॅग बाहेर येत असेल, आपल्याकडे उदाहरण धरून चला की जेव्हा कोणी प्रचाराला आलं, 1 तास 2 तास जर इथं असतील, आता काही प्रचारक येतात, सभेच्या स्थळी जातात आणि तिथून वापस येतात. जर हेलिकॉप्टरमधून बॅगच बाहेर नाही काढली तर त्याची चेकिंग नाही होत. जे हेलिकॉप्टरमधून बाहेर काढला, तुम्ही व्हिडिओ पण बघा कुठले किंवा काय, जेव्हा हेलिकॉप्टरमधून बाहेर बॅगा वगैरे घेऊन आणल्या जातात तेव्हा त्या बॅगांची तपासणी होते.
असं कोणाची केली आहे का आपण?
ते बॅगा आलेच नाही सर.
नाही, आता RO wise त्या स्पष्ट सूचना आहेत, त्याच्यानुसार माहिती जी असेल त्या RO wise मी तुम्हाला काढून द्यायला सांगतो.
केली का आपण अशी?
पण गाईडलाईन याच्यामध्ये असं हा एक आहे मुद्दा. आणि सेकंड असं आहे की आपल्याकडे जास्त वेळासाठी किंवा दीर्घ वेळासाठी कोणी प्रचारक आलेत आणि खूप वेळ स्पेंड केला असंही नाही. तो काही तासांपुरतं येतात आणि ते जातात.
म्हणजे बॅगा बाहेर काढल्याच नाहीत त्यांनी, आणल्या पण नाही.
बॅगा काढल्या नाही त्यांनी.
मॅक्झिमम शक्यता ती आहे आपल्याकडे. हां
बॅगाच बाहेर काढणार नाही.
हां,
म्हणजे आपल्या यश म्हणतील सर, कोणाची बॅगा काढण्याची हिंमतच नाही झाली.
आता एक स्टार प्रचारकची केली असं मला सांगतायत.
आहे आहे आहे, म्हणूनच विचारलं मी तुम्हाला.
सो व्हेकल्स रेडी आहेत. त्यामध्ये 486 क्रुझर आणि 296 बसेस येतील आणि व्हेकलच्या रिक्वायरमेंटनुसार सफिशियंट नंबर ऑफ व्हेकल ह्या अवेलेबल आहेत. मॅनपॉवर जो आता लागतो साधारणतः एक 11% मॅनपॉवर हा राखीव असतो. तर लागणाऱ्या आपल्या 1755 मतदान केंद्रावरती लागणारा presiding officer, first polling officer, OPO 1 आणि 2 असा 4 जणांचा जो स्टाफ आहे तर त्याचं सरमिसळ रँडमायझेशन आज दोन्ही निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी तो झाला आणि माझे जिल्हाधिकारी आणि दोन्ही ऑब्झर्वर असं गाईडलाईननुसार आहे. आणि त्याच्या प्रिंटिंग आणि सिलिंग आता चालू आहे. माननीय निवडणूक निरीक्षकसुद्धा इथे चालले आहेत, तर ते सिलिंग करून लिफाफेबंद पाकिटमध्ये ते आरूंना देण्यात येईल आणि उद्या ते डिस्पॅचच्या वेळेस, डिस्पॅचच्या अगोदर ते ऑर्डर कम्युनिकेट केल्या जातील, सर्क्युलेट केल्या जातील आणि त्या पद्धतीनं टीम फॉर्मेशन जे आहे ते आजच्या याच्यामध्ये पोलिंग स्टेशन जे डिसाईड होतं ते आजच्या थर्ड रँडमायझेशनमध्ये ते झालेलं आहे. एकूण याच्यामध्ये जो मॅनपॉवर आहे तो 7816 इतका <clears throat> एकंदरीत त्याच्यामध्ये मॅनपॉवर असणार आहे.
अधिकारी, 2100 कर्मचारी, 1400 होमगार्ड आणि 6 कंपन्या,
CAPF company.
CAPF आणि SRPF पण आहे त्याच्यामध्ये, 6 कंपनी. एका कंपनीत म्हणजे मिनिमम असतो त्याच्या 72, तर 82, 85 जवळपास असतात नंबर.
त्या पोलीस स्टेशनचे मागील काही महिन्यापासून फोन बंद आहे सर. 02482 203 400 नंबर.
अच्छा, लँडलाईन बंद आहे तर मी बघतो, पण आपला 112 एक असा नंबर आहे जो डायरेक्ट नवी मुंबईला कंट्रोल रूम असतो त्याचा आणि त्याच्यानंतर आपला कंट्रोलला असतो आणि तिकडे आत्तापासून एक अधिकारी बसत राहतील अशी मी सूचना दिलेली आहे. तर 112चा जास्तीत जास्त वापर केला की त्याचा रेकॉर्ड पण डायरेक्ट कंट्रोलमध्ये असतो आणि माझ्याकडे डायरेक्ट रिपोर्टिंग प्रत्येक इलेक्शन रिलेटेड कॉलची ते व्हॉट्सॲपद्वारे पण करणार आहे अशी मी सूचना दिलेली आहे. तर 112च्या आणि सी विजिल ॲपचा पण तसाच आहे, डायरेक्ट माझी आणि कलेक्टर साहेबाची मॉनिटरिंग असते. ते दोघाचा जर जास्तीत जास्त वापर केला तर इवन सिनियर नंबर लेवलला पण त्याची चांगली मॉनिटरिंग करता येईल.